आहेत सगळेच. त्याबरोबर शिव उबाठा म्हणजे उद्धव ठाकरे यांची संघटना सुद्धा कामाला लागली आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची जी अवस्था आहे ना आज, ती सांगता येत नाही आणि सहनही होत नाही अशी अवस्था झालेली आहे. अशी त्यांची ती परिस्थिती आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती Sabaji Keluskar. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका आता जवळ येत चालल्या आहेत आणि त्या परिस्थितीमध्ये सगळे पक्ष आपापल्या परीने कामाला लागलेले आहेत. अगदी राज ठाकरे सुद्धा त्यांचे दौरे सुरू झालेले आहेत. एकनाथ शिंदे सुद्धा कामाला लागले जोराने आपल्या त्या संघटनेसाठी, शिवसेनेसाठी. काँग्रेसही कामाला लागले, रा-, राष्ट्रवादी काँग्रेस कामाला लागले, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस कामाला लागले आहेत सगळेच. त्याबरोबर शिव उबाठा म्हणजे उद्धव ठाकरे यांची संघटना सुद्धा कामाला लागली आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची जी अवस्था आहे ना आज, ती सांगता येत नाही आणि सहनही होत नाही अशी अवस्था झालेली आहे. अशी त्यांची ती परिस्थिती आलेली आहे. धरलं तर चाव चावते आणि सोडलं तर पळते, घर का ना घाट का. मित्रांनो, ही का अवस्था झाली आहे आणि ही वेळ त्यांच्यावरती का आली? कारण क्षणिक सुखासाठी. मित्रांनो लक्षात घ्या, क्षणिक सुखासाठी, क्षणिक आनंद मिळवण्यासाठी त्यांनी जे काम केलं दोन हजार एकोणीसमध्ये, म्हणजे युतीमध्ये निवडणूक लढवली आणि आघाडी निर्माण करून ते मुख्यमंत्री बनले. मग त्याच्यावरती मी परत परत जास्त बोलणार नाही, सर्व तुमच्या समोर आहे. त्यांनी खंजीर कोणाच्या पाठीत खुपसला तर मतदारांच्या, पण मतदारांनी त्यांना निवडून दिलं होतं, महाराष्ट्रातील जनतेने त्यांना निवडून दिलं होतं. गद्दारी कोणाशी केली तर मतदारांशी. आणि ते बंद दरवाजाच्या आत मागे जे काय त्यांनी वचनं घेतली हे सुद्धा खोटं ठरलेलं आहे त्यांच्या एका वक्तव्यातून. ज्यावेळी त्यांनी आघाडीचा मेळावा होता, आघाडीचा मेळावा होता त्या मेळाव्यामध्ये त्याचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्याच्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवलेला सुद्धा आहे, त्याच्यावरती त्यांचं वक्तव्य सुद्धा मी टाकलेलं आहे. काय म्हणाले ते, युतीमध्ये असताना म्हणजे भारतीय जनता पार्टी बरोबर सुद्धा असेच आम्ही मेळावे घ्यायचो, असेच आमचे चर्चा व्हायची, आणि त्या चर्चेमध्ये एक गोष्ट ठर ठरवायचो आम्ही की ज्यांचे जेवढे ज्यांचे जास्त उमेदवार येतील त्यांचा मुख्यमंत्री. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, त्यांनी स्वतःच्या मुखातून सत्य ओकलं, बाहेर काढलं, वास्तव त्यांनी सांगितलं. म्हणजे बंज बंद दरवाजाच्या मागे आपण लोकांची दिशाभूल केली, लोकांना खोटं बोललो. आणि गोष्ट मित्रांनो अगोदरच क्लिअर झाली होती, कारण कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी कुठल्याही मंचावरून तशी गोष्ट केली नव्हती, तसं वक्तव्य केलं नव्हतं. उलट पक्षी देवेंद्र फडणवीस मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, आणि भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी खुद्द नरेंद्र मोदीजी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री म्हणून प्रोड्यूस करत होते, सादर करत होते. अगदी शिवसेनेचे सुद्धा का नेते मंडळी देवेंद्र फडणवीस यांना सादर करत होते मुख्यमंत्री म्हणून. असो मित्रांनो, तो खोटेपणा, तो लबाडीपणा तो त्यांच्या अंगाशी आलेला आहे. असं मी का म्हणतो, कारण दोन हजार एकोणीसमध्ये जे काय सॉरी चोवीसमध्ये जी काय निवडणूक त्यांनी लढवली लोकसभेच्या आघाडीसोबत, त्यावेळी त्यांचा एकच अजेंडा होता, तो म्हणजे मुस्लिमांचं तुष्टीकरण करणं. मुस्लिमांचं तुष्टीकरण करणं हा त्यांचा अजेंडा होता. दुसरा अजेंडा काय होता त्यांचा, तर खोटं बोला रेटून बोला. म्हणजे फक्त ते एकटेच नव्हे तर त्यांच्यासोबत असलेले शरद पवार आणि काँग्रेसचे नेते सुद्धा, सुप्रिया सुळे, शरद पवार वगैरे वगैरे. म्हणजे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि शिव उबाठा यांचे सर्व नेते मंडळी मुसलमानांचं तुष्टीकरण करत होते. आणि ते मुसलमानांनी दाखवून सुद्धा दिलं, शत प्रतिशत मतदान करून त्या आघाडीला मित्रांनो. आणि त्याबरोबर त्यांनी खोटं रेटलं, संविधान खतरे में है, लोकतंत्र खतरे में है, त्यांची भीती दाखवून त्यांनी हिंदूमध्ये सुद्धा दुही निर्माण केली. आणि ते मागासवर्गीय, दलित, पिछडे, अतिपिछडे, S T S C, O B C यांचे सुद्धा काही प्रमाणात ते मतदान मत मतं घेऊन गेली. कारण घाबरलेले त्या मतदारांनी सुद्धा जर संविधान बदललं तर आपल्याला मिळालेला लाभ आरक्षणाच्या मार्फत तो बंद होईल ह्या भीतीपोटी त्याही मतदारांनी आघाडीला मतदान केलं. मित्रांनो, त्याच्यातून काँग्रेसचाही लाभ झाला, शरद पवार राष्ट्रवादीचाही लाभ झाला आणि उद्धव ठाकरेंनाही लाभ मिळाला. आणि हे क्लिस्टर क्लिअर आहे, क्लीन अँड नीट आहे, काही त्याच्यात किंतु परंतु नाही आहे. मुसलमानाने मुसलमानाने एक गठ्ठा मतदान हे आघाडीच्या झोळीत टाकलं होतं.
मग तिथे एखादा आघाडीचा एक एखादा जनावर जरी उभं केलं असतं आघाडीच्या त्या उमेदवाराच्या जागी, गाढव, कुत्रा, मांजर, कोणी मनुष्य सोडून, तरी तो जिंकून आला असता, तरीही तो जिंकून आला असता. पण मुसलमानांचा अजेंडा एकच होता, ते म्हणजे गजवा हिंद, ते म्हणजे इस्लामीकरण. त्यांना भीती आहे भारतीय जनता पार्टीची, कारण भारतीय जनता पार्टी, शिवसेना म्हणजे मूळ शिवसेना एकनाथ शिंदेच्या सोबत आहे ती, किंवा भारतीय जनता पार्टीच्या सोबत असलेले जे घटक दल आहेत हे सगळे हिंदुत्वाचे समर्थक आहेत. हिंदुत्वाला ते खतपाणी घालणार आहे असा त्यांचा समज आहे. त्यामुळे त्यांनी जे मतदान केलं ते हिंदुत्वाविरोधात, हिंदूंच्या विरोधात मतदान केलेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात किंवा शिवसेनेच्या विरोधात किंवा अन्य कोणाच्या विरोधात मतदान नाही केलंय. त्यांनी मतदान कोणाच्या विरोधात केलंय तर हिंदूंच्या विरोधात केलंय. कारण त्यांनी धर्माचा विचार केलेला आहे, धर्माचा विचार केला आहे, तो म्हणजे इस्लाम धर्म, मुसलमान धर्म, मुस्लिम धर्म. आणि मुस्लिम धर्माच्या विरोधात कोण आहे तर हिंदू धर्म. म्हणून तर त्याने भारताची फाळणी केली आणि पाकिस्तान घेतलं. पाकिस्तान का त्याने घेतला, तो का भूभाग घेतला? पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान हे का बांधलं? त्याच्या मागचा उद्देश तोच होता, इस्लामीकरण, शरिया कानून आणणं आणि इस्लाम प्रमाणे जगाला वागवणं. पुऱ्या जगात तुम्हाला तेच दिसते, बांगलादेशमध्ये सुद्धा तेच दिसते. कोणी नाकारू शकत नाही मित्रांनो. कारण बांगलादेशमध्ये आंदोलन कशावरती झालं होतं? आरक्षणावरती. ते आंदोलन संपलं सुद्धा, शेख हसीनाचं सरकार उलथून सुद्धा लागलं. त्यानंतर काय केलं जाते तर हिंदूंची घरं जाळली जात आहेत, मंदिरे तोडली जात आहेत, हिंदूंची घरं लुटली जात आहेत, मंदिरे लुटली जात आहेत, हिंदूंच्या आई बहिणींची इज्जत लुटली जाते. मग इथे कुठे आहे इथे आरक्षण? त्या आंदोलनाचा कुठे विषय आला? त्या विद्यार्थ्यांचं आंदोलन कुठे आलं? काय आलं? काही संबंध नाही मित्रांनो. यांचा अजेंडा पुऱ्या जगात क्लिअर आहे. आणि मी हे बोलण्यासाठी हे जे तुमच्यासमोर मांडतो हे वास्तव आहे, हे वास्तव आहे, हे सत्य आहे आणि ते कधीही बदलणार नाही मित्रांनो. कितीही युग जाऊन देत, कितीही युग येऊन देत, ह्या युगामध्ये तुम्हाला यांचा अजेंडा साफच दिसेल, तो म्हणजे इस्लामिकरण करणं पुऱ्या दुनियावरती, पुऱ्या पृथ्वी तलावरती. असो मित्रांनो, त्यामुळे त्यांचं मतदान, मुसलमानांचं मतदान त्या मतदारांचं मतदान उद्धव ठाकरे यांना मिळालं. तसंच राष्ट्रवादीला सुद्धा, शरद पवार राष्ट्रवादीला सुद्धा मिळालं आणि तसंच त्यांनी काँग्रेसला सुद्धा केलं. बघा आता मूळ राष्ट्रवादी कोणाकडे आहे तर अजितदादा पवार, पण त्यांचे उमेदवार निवडून आलेच नाहीत, कारण त्यांना मुसलमानांनी नाकारलं, सपशेल नाकारलं. कारण ते कोणाच्या सोबत आहेत? हिंदुत्ववादी पार्टीच्या, असा त्यांचा मानस आहे. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान तुम्ही पसमांदा मुसलमान हा शब्द वेळोवेळी ऐकला असाल आणि तो सुद्धा नरेंद्र मोदीजी यांच्या मुखातून. त्यांना त्यांनी काय केलं, समजावण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यापर्यंत योजना पोहोचवण्याचा प्रयत्न केला, त्यांना लाभार्थी बनवलं, सर्व दिलं. सबका साथ म्हणजे सबका साथ म्हणजे त्यांच्यात ते सुद्धा आले आणि सबका विकास, सबका साथ आणि सबका विकास, विकास त्यांचा झाला पण ह्यांनी साथ दिली नाही. बघा ज्या काय निवडणुकीचे कल आले अगदी वॉर्ड वाईज, तर त्या वॉर्ड वाईज जे निवडणुकीचे कल आले त्याच्यातून एकच दिसून आलं की मुस भारतीय जनता पार्टीचे जे मुसलमान कार्यकर्ता आहेत त्यांनी सुद्धा मतदान नाही केलं. म्हणजे विचार करा मित्रांनो, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते जे मुसलमान होते त्यांनी सुद्धा मतदान केलं नाही. अगदी एक टक्का, अर्धा टक्का मतदान भारतीय जनता पार्टीला झालेलं आहे ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुसलमानांचं. एकूण तीस ते चाळीस टक्के, पंचवीस टक्के नव्हे, तीस ते चाळीस टक्के आज मुसलमान आहेत या भा भारतामध्ये. चाळीस तीस ते चाळीस करोड. जर आता जनगणना झाली तर दिसून येईल, कारण जी जनगणना झाली होती ती एकोणीसशे एकाहत्तरमध्ये झाली होती, त्यानुसार अंदाजे पंचवीस टक्के पंचवीस टक्के बोललं जाते. पंचवीस टक्के नाही मित्रांनो, पस्तीस ते चाळीस टक्के मुसलमानांची लोकसंख्या झालेली आहे. सॉरी पस्तीस ते चाळीस टक्के करोड, पस्तीस ते चाळीस करोड मतदार आता निर्माण झालेले आहेत. पंचवीस करोड नाही राहिले. जे फाळणीनंतर अठरा करोड होते, अठरा टक्के होते, ते आता पस्तीस ते चाळीस टक्के होतील. हे तुम्ही विचार करा. मतदार वाढलेले आहेत आणि त्यांना आता कळून चुकलेलं आहे की आपली ताकद वाढलेली आहे, त्यामुळे त्यांनी ही ताकद दाखवली आणि हीच ह्याच मतदारांची मतं उद्धव ठाकरे यांना मिळाली. त्यामुळे आता बघा, काँग्रेसचे नेते म्हणतायत की आमच्यामुळे तुम्ही निवडून आलाय, आमच्या कोर वोटरमुळे तुम्ही निवडून आलाय, आमच्या पारंपरिक मतदारांमुळे तुम्ही निवडून आलाय. आणि ते खरं आहे मित्रांनो, जे काय शंभर टक्के जे मतदान आपण जर मोजलं, एखाद्या उमेदवाराला, शिव उबाठाच्या उमेदवाराला जर शंभर मतं पडली असतील तर त्या शंभर मतामधील ऐंशी मतं हे काँग्रेसच्या विचारधाऱ्याच्या लोकांनी त्यांना दिलेले आहे. काँग्रेसची विचारधारा, मग ते हिंदू असोत, मुसलमान असोत किंवा ख्रिश्चन असोत, कोणी असोत, ते काँग्रेसच्या विचारधारेचे मतदार आहेत, पारंपरिक मतदार आहेत. आणि इतर जे संभ्रमित झाले होते, ज्यांची दिशाभूल झाली होती, जे घाबरले होते आणि जे उद्धव ठाकरे यांना मानतात, त्यांच्याबद्दल त्यांना कुठेतरी आत्मीयता आहे, असे काही टक्के मुसलमान हिंदू, असे धरून वीस टक्के त्या हिंदूंनी त्यांना मतदान केलं म्हणून ते जिंकून आले. ऐंशी टक्के मुसलमान आणि वीस टक्के संभ्रमित, दिशाभूल झालेले, घाबरलेले आणि उद्धव ठाकरे यांना मानणारे, म्हणजे पारंपरिक मतदार, शिवसेनेचा पारंपरिक मतदार, त्याच्यामधील फक्त वीस टक्के मॅक्झिमम, म्हणजे तुम्ही विचार करा. त्यामुळे काँग्रेस जे बोलते त्याच्यात तथ्य आहे, काँग्रेस जे बोलते त्याच्यात तथ्य आहे. पण याचा अर्थ असा नाही काँग्रेसने समजून चालावं की उद्धव ठाकरे यांना मानणारे, उद्धव ठाकरे यांना समर्थन करणारे त्यांच्या मतदारांनी काँग्रेसला मतदान केलं नाही असं म्हणता येणार नाही. कारण काँग्रेसला जर ऐंशी टक्के त्यांच्या मतदारांनी मतदान केलेलं आहे, त्याच्याबरोबर उद्धव ठाकरे यांच्या वीस टक्के मतदारांनीही मतदान केलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसने हुरळून जाऊ नये, छाती फुगवून दाखवू नये, छप्पन इंची छाती फुगवू नये. पण काँग्रेसला तेवढी भीती नाही आहे, कारण ऐंशी टक्के त्यांच्यासोबत आहेत. त्यांना फक्त दहा ते पंधरा टक्के मतदार इथून इकडून इकडून तिकडून गोळा करायचे. ते जरी त्यांच्याकडे आले तरी त्यांचे उमेदवार निवडून येतील. पण उद्धव ठाकरेंचं तसं नाही आहे. त्यांच्याकडून जर ते ऐंशी टक्के मतदार जर त्यांना सोडून गेले तर ते वीस टक्के मतदार आहेत ते त्यांना सांभाळू शकणार नाही, सावरू शकणार नाहीत, त्यांना मत निवडून आणू शकणार नाहीत. कारण त्या वीस टक्क्यामध्ये ज्या मतदार संभ्रमित झाले होते, दिशाभूल झाले होते, घाबरले होते, ते सुद्धा आता समजून चुकलेले आहेत, ते सुद्धा आता सावध झालेले आहेत. त्यामुळे ते सुद्धा निघून जातील त्यांच्याकडून. मग राहिलेले वीस टक्क्यामधले पाच दहा मतदार जे आहेत त्यांना मानणारे, त्यांच्याबद्दल आस्था ठेवणारे, ते पाच दहा टक्के जे मतदार राहतील ते त्यांना निवडून आणतील का, त्यांच्या उमेदवाराला निवडून आणतील का? मित्रांनो, सरळ आहे, क्रिस्टल क्लिअर आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंची अवस्था काय झाली आहे, धरलं तर चावते, सोडलं तर पळते.
काय ना उगल सकताय ना निगल सकताय, सांगता येत नाही आणि सहनही होत नाही. काय अवस्था आहे? सांगता येत नाही आणि सहनही होत नाही. पण सांगणार कोणाला? आणि ते सहनही होत नाही. सांगणार कोणाला? हिंदुत्व होता त्यांचा, अजेंडा होता त्यांचा, तो ती विचारधारा होती, त्यांच्या वडिलांनी जे रोवलेला तो हे होता, पाया होता, तो त्यांनी तोडून टाकला, उद्ध्वस्त केला. आता ते कुठल्या तोंडाने हिंदुत्वाकडे येतील? जर हिंदुत्वाकडे आलेत तर मुसलमान नाराज होतील. जे त्यांनी त्या अडीच वर्षात आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही मतदार उभे केले आहेत त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण केला आहे, ते तुष्टीकरण करून मुसलमानांचं, तो सुद्धा ते घालून बसतील. मग तेलही गेलं, तुपही गेलं, हाती आला धुपाटणं, अशी अवस्था होईल. त्यामुळे त्यांना काय झालंय ना, सांगताही येत नाही आणि सहनही होत नाही. मित्रांनो, विचारधारेशी ज्यावेळी गद्दारी करते ना एखादी व्यक्ती, त्यावेळी त्याची ही अवस्था होते. आपल्या विचारधारेची, आपल्या संस्काराची, आपल्या संस्कृतीशी. मित्रांनो, भारताने जी गुलामगिरी अठराशे वर्ष जी सोसली ना, त्याला कारणच ती आहे. कारण भारतातील जनतेने आपल्या विचारधारेशी गद्दारी केली, आपल्या संस्कृतीशी गद्दारी केली, आपल्या संस्काराशी गद्दारी केली. हा इतिहास आहे मित्रांनो, हा इतिहास आपल्या लक्षात ठेवणे गरजेचं आहे. ज्यावेळी त्या विचारधारेची, संस्कृतीची, संस्काराशी गद्दारी करतो एखादी व्यक्ती, त्यावेळी त्याची ही अवस्था होते जी उद्धव ठाकरेंची झालेली आहे. मित्रांनो, क्षणिक सुखासाठी क्षणिक सुखासाठी उद्धव ठाकरेंनी जो खेळ केला मुख्यमंत्री बनण्यासाठी, ही त्यांची महत्वाकांक्षा नव्हती मित्रांनो, ही त्यांची लालच होती. हे लालची पोटी त्यांनी घेतलेला निर्णय होता. महत्वाकांक्षा अशी पूर्ण केली जात नाही. महत्वाकांक्षा स्वतःच्या कुवतीवरती, स्वतःच्या क्षमतेवरती, स्वतःच्या कुवतीवरती, क्षमतेवरती ती सिद्ध केली जाते, ती पूर्ण केली जाते, ती साध्य केली जाते. अशी लाडी लबाडी करू नये, लुच्चेगरू करू नये, खोटेपणा करू नव्हे मित्रांनो. जे काय उद्धव ठाकरेंनी केलं, खोटेपणा, लाडी लबाडी केली, त्याने ते अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद उपभोगलं, पण पुढे काय, पुढे भविष्य काय? अशा कर्माला भविष्य नसते मित्रांनो, कारण त्याचं भविष्य त्यांचं काही काळापुरतं, जोपर्यंत ते चाललंय, श्वास श्वास घेते तोपर्यंत ते भविष्य, ते पण जबरदस्तीने. आता व्हेंटिलेटरवर लागलेलं भविष्य त्यांचं. व्हेंटिलेटर कुठली आहे तर संभ्रमित झालेले हिंदू, दिशाभूल झालेले हिंदू, घाबरलेले हिंदू आणि मुसलमान, यांच्या या ऑक्सिजनवरती त्यांचा आता भवितव्य अवलंबून आहे. त्या ऑक्सिजन किती चालेल, किती काळ चालेल, त्याच्यात किती ऑक्सिजन आहे, त्याच्यात किती प्राणवायू आहे, त्याच्यावरती अवलंबून आहे. मित्रांनो, तो सिलेंडर ज्या दिवशी संपेल त्यावेळी काय अवस्था होईल? त्यावेळी नॅचरल ऑक्सिजनची अवस्था गरज असते. नॅचरल नैसर्गिक ऑक्सिजनची आवश्यकता होते. जर तुम्हाला तुमचं भविष्य घडवायचं असेल, तुम्हाला निरंतर चिरंतर चालायचं असेल तर नॅचरल नैसर्गिक ऑक्सिजनची आवश्यकता होते. पण तो सिलेंडर कधी संपेल अशी शाश्वती नसते. मग नॅचरल ऑक्सिजन कसलं आहे तर आपली विचारधारा, आपली संस्कृती, आपले संस्कार. आणि हे संस्कार संस्कृती टिकणं गरजेची आहे आणि ती त्यांनी टिकवली नाही. त्या क्षणिक सुखासाठी, त्या क्षणिक सुखासाठी ते क्षणिक सुख त्यांनी उपभोगलं आणि आता पुढे काय? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? हे जे मी तुम्हाला सांगतोय, हे जे काय मी तुमच्यासमोर मुद्दे ठेवतोय, तुम्हाला काय वाटते? उद्धव ठाकरेंची ही अवस्था खरोखर आलेली आहे का? त्या पायरीवरती येऊन पोचले आहेत का? श्वास त्यांचा अडकण्याची, घुसमटण्याची अवस्था त्यांची झालेली आहे का? मित्रांनो, आपण उगाचच कोणाला बरं वाटावं, कोणाला आनंद मिळावा, कोणाच्या मनाचं मरो मनोरंजन व्हावं यासाठी आपण आपले विचार मांडायचे नसतात, आपण प्रयत्न करायचे नसतात, तर त्याचं वास्तव त्यांच्यासमोर ठेवणं गरजेचं आहे. आता ते फिर परतून भारतीय जनता पार्टीसोबत जाऊ शकत नाही, कारण त्यांनी चीनची जी संरक्षक भिंत आहे तशी अभेद भिंत उभी केलेली आहे त्या दोन संघटनांमध्ये, त्या दोन पक्षांमध्ये. हिंदुत्वामध्ये सुद्धा ते आता हिंदुत्वामध्ये सुद्धा त्यांनी आपली एक अभेद भिंत उभी केलेली आहे. हिंदुत्वाने सुद्धा ते जाणून घेतलंय, हिंदूंनी सुद्धा ते समजून घेतलंय की उद्धव ठाकरे कसे आहेत, उद्धव ठाकरेंची विचारधारा काय आहे, बाळासाहेबांची विचारधारा आणि उद्धव ठाकरेंची विचारधारा याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. हे आता हिंदुत्व जाणणारे समजून चुकलेले आहे. त्यामुळे हिंदुत्व ते आता घेऊन चालू शकत नाही. ते आता मुसलमानांच्या तुष्टीकरणाशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय उरलेला नाहीये. मुसलमानांचे लांगून लांगून चालन करण्याच्या शिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय उरलेला नाहीये. म्हणून आज ही मुजोर झाली आहे. कोण? काँग्रेस. ही मुजोर होण्याचं कारण उद्धव ठाकरे आहे. राष्ट् राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस हा मुजोर झालाय, त्याला कारण उद्धव ठाकरे यांचा स्वार्थ, मतलब, ऐहिक सुख, क्षणिक सुख मिळवण्यासाठी केलेली त्यांची धडपड आणि काय केले, स्वतःची वाताहत लावलेली आहे.
अगदी रेडीमेड जी संस्था, जी संघटना त्यांच्या हातात जी मिळाली होती, वडिलांनी तयार करून दिली होती, त्यांची त्यांनी वाताहत लावलेली आहे. कारण त्या संस्काराची, त्या संस्कृतीची, त्या विचारधारेशी त्यांनी गद्दारी केली. सर्वात मोठी गद्दारी त्यांनी कोणाशी केली तर त्या विचारधारेशी, संस्काराची आणि त्या संस्कृतीची. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व ही विचारधारा होती, कंड कडवट हिंदुत्व ही विचारधारा होती त्या संघटनेची, त्या शिवसेनेची. आता ती कोणासोबत आहे तर एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शि मूळ शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस मूळ, हे आता जोराने कामाला लागले आहेत. आणि त्याबरोबर त्याबरोबर आता राज ठाकरे सुद्धा जोमाने कामाला लागले आणि त्यांचं वक्तव्य तोलून मोलून येते, विचारपूर्वक ते बोलतायत, आपली मतं मांडतायत, आपला एक मतदार तयार करतायत, आपला एक मतदार तयार करतायत. त्यामुळे तुम्हाला उबाठा सोडून या बाकीच्या पक्षांबद्दल तुम्हाला भवितव्य समजू शकते. काहीतरी त्यांचं भवितव्य आहे, कारण त्यांच्याकडे नैसर्गिक नैसर्गिक काय आहे, ऑक्सिजन आहे. भले काँग्रेस असो किंवा शरदचंद्रजी पवार यांचा राष्ट्रवादी असो किंवा अजितदादाचा राष्ट्रवादी असो, मूळ काँग्रेस शिवसेना असो किंवा भारतीय जनता पार्टी असो, यांचा मूळ मतदार, त्या विचारधारेचा मतदार, पारंपरिक मतदार त्यांच्यासोबत आहे. ही सर्वात मोठा ऑक्सिजन होतं, ही सर्वात मोठी त्यांची विचारधारा होती, संस्कृती होती, संस्कार होता. तो ती संस्कार, ते संस्कृती, ते मूळ मतदार, पारंपरिक मतदार, कोर वोटर हा आता उद्धव ठाकरे यांना सोडून कोसो लांब दिले गेलेला आहे. त्यामुळे नॅचरल जे ऑक्सिजन होतं, प्राणवायू होता, तो त्यांच्याकडून निघून गेलेला आहे. आता बाटल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. आता तो बाटला त्यांना किती लाभतो आणि किती दिवस ते आपलं काय करतात, भवितव्य टिकवतात, आपलं आयुष्य टिकवतात. म्हणजे त्या पक्षाचा म्हणतोय, आपलं म्हणजे त्यांचं नव्हे, वैयक्तिक त्यांचं नव्हे, तर त्या शिव उबाठाचा म्हणतोय. आता ते व्हेंटिलेटरवरती गेलेलं आहे, शिवउबाठा हे व्हेंटिलेटरवरती गेलेलं आहे. आपल्याला काय वाटते मित्रांनो, आपली काय विचार आहे, आपलं काय मत आहे, कमेंट बॉक्समध्ये लिहा लिहा. मित्रांनो, मी वास्तव तुमच्यासमोर ठेवतोय. उद्धव ठाकरेंना दोष देण्यासाठी किंवा उद्धव ठाकरेंना बरं वाटण्यासाठी, नरेंद्र मोदीजी यांना बरं वाटण्यासाठी, नरेंद्र मोदीजी यांना दुखवण्यासाठी नाही. कोणाला दुखवायचं आहे, काय खरं आहे तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कारण वास्तव हे कधीही लपलं जात नाही, सत्य कधीही लपलं जात नाही, ते आज ना उद्या समोर येतेच. तुम्ही कितीही अवडंबर करा, अवास्तवाचा, असत्याचा कितीही अवडंबर करा, शेवटी वास्तव सत्य आ वासून तुमच्या समोर उभं राहते. आणि आ वासून उभं राहिल्यानंतर ते तुम्हाला काय करते, गिळंकृत करते.
अशीच आता गिळंकृत होण्याची परिस्थिती शिव उबाठावरती आली आहे, उद्धव ठाकरे यांच्यावरती आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.